काही रामबाण औषधे जाणून घेऊया. नंबर एक, नेहमी तरुण राहण्यासाठी मध, आवळा ज्यूस, खडीसाखर हे सर्व सामग्री दहा ग्रॅम घेऊन वीस ग्रॅम तुपात मिसळून सेवन करा. नंबर दोन, लोण्यामध्ये थोडेसे केशर मिसळून दररोज हे मिश्रण ओठावर लावल्यास काळे ओठसुद्धा गुलाबी होतील. नंबर तीन, तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा, तोंडाची दुर्गंधी लगेच दूर होईल. नंबर चार, लसणाच्या तेलात हिंग आणि ओवा टाकून हे मिश्रण शिजवून हाडांच्या जोडावर लावल्यास आराम मिळेल. नंबर पाच, लाल टोमॅटो आणि काकडीसोबत कारल्याचा ज्यूस घेतल्यास मधुमेह दूर होतो. नंबर सहा, ओवा बारीक करून याचा लेप लावल्यास सर्व प्रकारचे त्वचारोग दूर होतात. नंबर सात, कोरफड आणि आवळ्याचा रस एकत्र करून घेतल्यास रक्त शुद्ध होते, तसेच पोटाचे विविध आजार दूर होतात. नंबर आठ, वीस ग्रॅम आवळा आणि एक ग्रॅम हळद एकत्रितपणे घेतल्यास सर्दी आणि कफामध्ये आराम मिळेल. नंबर नऊ, मध आणि आवळ्याचा रस आणि बारीक खडीसाखर सर्व सामग्री दहा दहा ग्रॅम तुपासोबत घेतल्यास तारुण्य नेहमी कायम राहते. दहा, ओवा बारीक करून त्यामध्ये लिंबाचा रस मिसळून हे मिश्रण चेहऱ्यावर लावल्यास पुरळ, मुरमाचे फोड दूर होतात. अकरा, युकॅलिप्टसच्या तेलाने रुमालात बुडवून वास घेतल्यास सर्दीमध्ये आराम मिळेल. बारा, वीस मिलीग्रॅम आवळ्याच्या रसात पाच ग्रॅम हळद मिसळून हे चाटण घेतल्यास नेत्रज्योती वाढते. तेरा, सकाळी उठल्यानंतर तुळशीची पानं खाल्ल्यास तब्येत सुधारेल. चौदा, जर तुम्ही कफ आणि खोकल्यामुळे त्रस्त असाल तर ओव्याची वाफ घ्या, कफ लगेच बाहेर पडेल. पंधरा, अद्रकचा रस आणि मध समान प्रमाणात घेतल्यास सर्दी व दूर होऊ शकते. नंबर सोळा, थोडासा गूळ खाल्ल्याने विविध प्रकारचे रोग दूर होतात, परंतु गूळ जास्त प्रमाणात खाऊ नये. नंबर सतरा, दररोज जेवण केल्यानंतर ताक प्यायल्याने विविध आजार दूर होतात आणि चेहरा चमकतो. नंबर अठरा, ताकामध्ये हिंग, काळे मीठ, जिरा टाकून प्यायल्यास विविध प्रकारचे दोर दू दूर होतात. एकोणीस, लिंबाचे सात पानं रिकाम्या पोटी चावून चावून खाल्ल्यास डायबिटीज दूर होतो.
नंबर वीस, वीस ग्रॅम गाजराच्या रसात चाळीस ग्रॅम आवळ्याचा रस मिसळून प्यायल्यास ब्लड प्रेशर आणि हृदयाचे आजार दूर होतात. नंबर एकवीस, डाळीच्या पिठात थोडासा लिंबाचा रस, मध आणि पाणी एकत्र करून हा लेप चेहऱ्याला लावल्यास चेहरा आकर्षक आणि सुंदर दिसतो. नंबर बावीस, चवळी आणि पालकाची भाजी भरपूर प्रमाणात नियमित खाल्ल्यास तारुण्य कायम राहते. तेवीस, मधाचे सेवन केल्याने गळ्याशी संबंधित सर्व समस्या पूर्णपणे नष्ट होऊन आवाज मधुर होतो. नंबर चोवीस, सर्दी झाली असेल तर कोमट पाणी प्यावे, आराम लगेच मिळेल. नंबर पंचवीस, ताकामध्ये पाच ग्रॅम ओव्याचे चूर्ण मिसळून घेतल्यास पोटातील जंत नष्ट होतात. नंबर सव्वीस, सकाळ संध्याकाळ जांभळाच्या बियांचा रस प्यायल्याने डायबिटीजमध्ये आराम मिळेल. नंबर सत्तावीस, पित्त वाढल्यास कोरफड आणि आवळ्याचा रस एकत्र करून घ्या. नंबर अठ्ठावीस, दालचिनी पावडर पाण्यासोबत घेतल्यास जुलाबाचा त्रास कमी होईल. नंबर एकोणतीस, गुळामध्ये थोडासा ओवा मिसळून खाल्ल्यास ॲसिडिटीमध्ये आराम मिळेल.